नमस्कार, मी केतन कुमार पाटील. औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मागणीविरोधात मी काही बोलू पाहतोय. औरंगजेबाची कबर हा केवळ साधा दगड मातीचा ढीग नाही, तर तो आपल्या बापदाद्यांच्या संघर्षाचा जिवंत पुरावा आहे. ती कबर साक्ष आहे मराठ्यांच्या अपराजित जाज्वल्य पराक्रमाची, त्यांच्या रक्ताने लिहिलेल्या इतिहासाची. छत्रपती शिवाजी महाराज आणि आपल्या महान मराठा सैन्यानं जी स्वतंत्र हिंदवी स्वराज्याची मशाल पेटवली, ती औरंगजेबासारख्या क्रूर कर्म्यालाही झुंजार मराठ्यांसमोर झुकायला भाग पाडलं. औरंगजेबानं आपली अखेरची वर्ष मराठ्यांच्या प्रतिकारात घालवली, पण अखेर तो पराभूत झाला याच मातीत. छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान, राजाराम महाराजांचा संघर्ष, महाराणी ताराराणी साहेब यांचं धैर्य आणि संताजी, धनाजी तसेच इतर मराठी सरदारांनी केलेला औरंगजेबाचा पाडाव हीच खरी त्याच्या कबरीवरील लिहिलेली कथा आहे. त्या कबरीचा प्रत्येक दगड सांगतो की मराठे कोणालाही शरण जात नाही, लढतात आणि विजय मिळवतात. ती कबर हटवली तर इतिहासाच्या त्या पानांवरील रक्ताचा ठिपका पुसला जाईल, जो आपल्या पूर्वजांनी आपल्या मातृभूमीसाठी सांडला. हा इतिहास पुसला जाणार नाही, कारण हा इतिहास फक्त पुस्तकात नाही तर या भूमीच्या काळजात कोरला आहे. त्या कबरीकडे पाहून प्रत्येक मराठा नव्या तेजानं पेटला पाहिजे. हा संघर्ष कधीही विसरण्यासाठी नाही, तर आपल्या पुढच्या पिढ्यांना शिकवण्यासाठी आहे. म्हणून औरंगजेबाची कबर हे आपलं दुबळेपण नाही, तर आपल्या पराक्रमाचा इतिहास आहे. शिवरायांच्या तेजानं प्रेरित होऊन आम्ही ती कधीही हटवू शकत नाही, तर तिला पाहून प्रत्येक मराठा अधिक जोमानं उभा राहील. हा आमच्या शौर्याचा वारसा आहे. माणूस गेल्यावर वैर नाहीच, हाही विचार या भूमीतला आहे. पण आमच्या भूमी आणि लोकांसोबत वैर केलं तर इथेच गाडतो, हा इतिहास देखील आम्ही विसरत नाही. त्यामुळे औरंगजेबाची कबर हा आता इतिहास आहे.